कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली आदी ठिकाणी लाडक्या बाप्पांसह गौरीचेही पारंपरिक पद्धतीने विसर्जन करण्यात आलं आहे. गणेशोत्सव हा कोकणातील सर्वाधिक मोठा आणि लोकप्रिय सण म्हणून ओळखला जातो आणि त्याच पार्श्वभूमीवर दरवर्षी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आदी जिल्ह्यातून शेकडो चाकरमानी आपल्या गावी येत असतात आणि वाजत गाजत बाप्पाला घरी आणतात आणि पाच ते सहा दिवसानंतर त्याच आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत निरोप देत पुढे पुन्हा मुंबईकडे जात असतात.
हा घेतो घेतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला असा गजर करीत रत्नागिरी शहर, ग्रामीण भाग आणि जिल्ह्यामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचे नदी आणि समुद्रात भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. गणेश विसर्जन सोहळ्यादरम्यान मांडवी, भाटे आदी ठिकाणी जमा झालेले निर्माल्य रत्नागिरी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सकाळी जाऊन जमा केले आणि सर्व किनारे स्वच्छ करून आपली कामगिरी बजावली.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.